महाएल्गार आंदोलनाकरता दिव्यांग मैदानात. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीच्या महाएल्गार आंदोलनाला दिव्यांगांचा पाठिंबा. बच्चू कडू यांची भेट. संपूर्ण महाराष्ट्रातील दिव्यांग यांचे संघटनेच्या प्रतिनिधींनी आज पूर्णा येथे महाएल्गार आंदोलनाचे रूपरेषा ठरवण्याकरिता नियोजन बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील दिव्यांग एकत्र येऊन एक मोठे आरपारचे आंदोलन छेडणार आहे. शेतकरी कर्जमुक्तीसाठी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी नागपूर येथे आयोजित करण्यात आलेल्या महाएल्गार सभेला राज्यभरातून दिव्यांगांनी मोठा पाठिंबा, आपला सक्रिय सहभाग जाहीर केला आहे. या पार्श्वभूमीवर दिव्यांग प्रतिनिधींच्या शिष्टमंडळाने आज बच्चू कडू यांची भेट घेतली. शेतकरी आणि दिव्यांग यांच्या समस्येकडे सरकारने गांभीर्याने लक्ष द्यावे या मागणीसाठी ही सभा घेण्यात येत असल्याचे शिष्टमंडळाने स्पष्ट केले. दिव्यांग बांधव राज्याच्या कानाकोपऱ्यातून नागपूरकडे प्रस्थान करत असून हजारोंच्या संख्येने ते या सभेत सहभागी होणार आहेत. या सभेद्वारे शेतकरी कर्जमुक्ती, रोजगार निर्मिती तसेच दिव्यांगांच्या अधिकारासंदर्भातील ठोस उपाययोजना करण्याची मागणी करण्यात येणार आहे. बच्चू कडू यांनी या उपक्रमाला नैतिक पाठिंबा दर्शवत शेतकरी आणि दिव्यांगांचा आवाज शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी हे आंदोलन ऐतिहासिक ठरेल. राज्यातील विविध संघटना आणि सामाजिक कार्यकर्तेही या आंदोलनात सक्रिय सहभागी होत असून नागपूर शहरात अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी महाएल्गार सभेमुळे जनतेचे लक्ष या महत्त्वाच्या मुद्द्यांकडे वेधले जाणार आहे.